विचारावं, दादा अरे माय दिसत नाही रे. दादा म्हणतो, मुक्ता आता तुझे मायबाप आम्हीच रे बाबा. हे केवढं मोठं दुःख आहे. अरे ज्यांच्याकडे आघात ज्ञान होतं, ज्यांना भिक्षा द्यावी नाही समाजाने, तरी लेकरं जगत होती गड्या. परत कधी आलो ना योगी पावन मनाचं या अभंगावर चिंतन घेऊन. हे शेवटचं अधिकाराचं कीर्तन हे थोडं बांधून असतं मागणीचं, मधी म्हणजे लय मोकळं खेळता येतं. असू द्या, आता काळजी करू नका, बी खतम आहे. अभि हार घालायला यायचं आहे तुम्हाला 2 मिनिटात. माई तुमचे डोळे का भरून आले हो? तुम्हाला लेकरं बी आठवली आणि तुमची माय बी आठवली. ज्या दिवशी माय जाते ना, अरे उमरा संपला रे घराचा, अशी अशी कपड्यात आहे ना, अशी साडीत कोपऱ्यात अशी नोटा बांधून ठेवते. पाहुण्याने दिलेली 10ची नोट, 20ची नोट, 50ची नोट. आणि पोरगी येईल ना, तिला किती बी भारी साडू घेऊ द्या पोरीला, तिला नाही आवडत. ती म्हणते, बाई हे जे मी पैसे दिले ना चुरगाळलेल्या नोटा, ह्याची साडी घे बाई. जाता जाता बिळीचा पुडा घे गे, हे मिठाई घे ग पुरी. मला खरं सांगा, माय ज्याची माय गेली.